नमस्कार मित्रांनो, मी सुनील सर आपलं संमोहनाच्या कार्यशाळेत स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत Tratak. Tratak इंग्लिशमध्ये त्याला गेझिंग असं म्हणतात. आपल्याला जो काही चांगला वाईट परिणामांचा अनुभव होतो तो मनामुळेच. मन हे महत्त्वाचे आहे, मनच सगळ्यांचे मूळ आहे. तर या मनावर पहारा ठेवायचा, पण पहारा कसा ठेवणार? मनाला तर बांधून ठेवता येत नाही का पकडता येत नाही. मनाचे कार्य केव्हा होऊन जाते ते सुद्धा कळत नाही. त्यासाठी काहीतरी माध्यम पाहिजे, एखादे साधन पाहिजे. म्हणून संमोहनशास्त्रात Tratak विधी सांगितल्या आहेत. एखाद्या वस्तूचा आधार घेऊन मन एकाग्र करण्याच्या क्रियेला Tratak असे म्हणतात. Tratak शब्द त्रुटी शब्दापासून तयार झाला आहे. Tratak म्हणजे एकाच रेषेत पण खंडित, तुटक तुटक तुकडे एका सरळ रेषेत एकत्र जोडणे. थोड्या थोड्या प्रयत्नांनी दृष्टीची तार, दृष्टीचा प्रवाह जोडण्याची, दीर्घकाळ दृष्टी स्थिर करण्याची क्रिया म्हणजे Tratak. मित्रांनो, मन एकाग्र करण्याचा ज्या काही विधी पूर्वापार चालत आले आहेत त्यामध्ये त्राटकाला फार महत्त्व आहे. बाह्य Tratak व आंतरत्राटक असे त्राटकाचे मुख्य दोन प्रकार आहेत. डोळे उघडे ठेवून बाहेरच्या वस्तूंवर Tratak करतात, त्याला बाह्य Tratak म्हणतात. व डोळे मिटून श्वासावर, एखाद्या कल्पनेवर मनाचेच अंतर्गत अशा क्रिया करतात, त्याला अंतरत्राटक म्हणतात. त्राटकामुळे मन जितक्या लवकर एकाग्र आणि निर्विचार होते तितक्या लवकर क्वचितच दुसऱ्या एखाद्या विधीने होऊ शकेल. Tratak विधीचे अनेक प्रकार आहेत. मित्रांनो, आपण इथे जो Tratak विद्येचा अभ्यास करणार आहोत त्या अभ्यासामुळे जी एकाग्रता वाढते ती काही विशिष्ट कार्यापुरती मर्यादित नसते, तर दैनंदिन जीवनात प्रत्येक क्षणी प्रत्येक कार्यात त्यांचा उपयोग होत असतो. कार्य कोणतेही असो, वेगवेगळ्या त्राटकांचा अभ्यास केल्यावर वेगवेगळ्या प्रकारे मन एकाग्र होते. हे जे काही सांगितले ते उत्तमच आणि उच्चतम अभ्यासाच्या दृष्टीने, सिद्धी प्राप्त करण्याच्या दृष्टीने. मित्रांनो, सिद्धी प्राप्त करणे ही सुद्धा काही अलौकिक गोष्ट नाही. सिद्धी शब्दाचा अर्थ आणि पूर्णता, यश, सिद्धता. एखाद्या गोष्टीचा सारखा सारखा अभ्यास करून जेव्हा त्याच्यात पूर्णता येते, सहजता येते, त्यालाच सिद्धी असे म्हणतात.